साहेब कसं भाऊ कसं चाललाय प्रचार या संदर्भात तुम्हाला माहिती ही दिलीच आता. पण हे करत असताना आपले स्थानिक प्रश्न काय आहेत हे आपल्या लोकांना सांगणं फार महत्त्वाचं आहे. आणि आपण आता येणाऱ्या दिवसामध्ये आपले जवळजवळ आपण सर्वच प्रभागामध्ये फिरलोय, तर आपण येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या स्थानिक रोजगारांचा प्रश्न आहे, हा प्रामुख्याने आपण लोकांना सांगितला पाहिजे. कारण आपल्या इथं सर्वात जास्त कंपन्या असून पण आपल्या इथे लोक स्थानिकांना रोजगार भेटत नाही. वाढती महागाई ही लोकांना आपण सांगितली पाहिजे. हे छोटे छोटे प्रश्न आहेत, ते आपले स्थानिक लोकांचे प्रश्न आहेत. इथं सर्वात मोठं पर्यटन असून आज आपल्याला व्यवसाय करण्यासाठी आपल्याला उल्हासनगरसारख्या ठिकाणी, कल्याणसारख्या ठिकाणी बाहेर जायला लागतं. हे लोकांना आपण पटवून देण्याची आज काळाची गरज आहे. हे छोट्या गोष्टी आपण लोकांना पटवून द्या. आज वाडी वस्तीवरती गेलो, कुठे गेलो तर ती लोक आपल्याला सांगतायत की आपली निशाणी मशाल आहे म्हणून. म्हणजे लोकांना एवढा अवेअरनेस आज ठिकाणी आलेला आहे की लोक स्वतःहून बोलतात यावेळी आम्हाला उद्धव साहेबांना मत द्यायचं आहे, या टायमाला आम्हाला बाळासाहेबांना मत द्यायचं आहे. यासाठी ते लोक स्वतःहूनच आपल्या बरोबर आहेत. तर आपण सर्वांनीच सगळेच कार्यकर्ते आपण पदाधिकारी आहेत, आपण ज्या मन ज्या तडपेने आज मेहनत करताय, तर आता शेवटचे आठ दिवस बाकी आहेत, तर या आठ दिवसामध्ये आपल्याला राहिलेल्या वाडी वस्तीवर पिंजून काढायची आहेत. आपली मशाल निशाणी ही लोकांना पटवायची आहे. संजोग वाघेरेंचा मला फोन आला नाही, मला मेसेज आला नाही, मला निरोप भेटला नाही, हे न करता आज आपली जिथं सभा असेल, जिथं मिटिंग असेल त्या ठिकाणी आपण सर्वांनीच मिळून गेलं पाहिजे. आज आपल्या मतदारसंघामध्ये विरोधक असा भाऊ तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, यशवंती सांगत नाही की प्रत्येक माणूस आज इलेक्शन सर्वसामान्य जनतेनेच हातात घेतलंय. प्रत्येक माणूस आम्हाला बोलतो की आज फक्त इलेक्शनच्या दिवशी वाट, तेरा मेची वाट बघतोय, त्यांना प्रत्येकाला मशाले चिन्ह दाबायचंय. तो बोलतो सर्व आम्ही प्रत्येक गावात जातो, वाडीवर जातो, वस-, वस्तीवर जातो, ते लोक एवढंच सांगतात की आम्हाला फक्त तेरा तारखेला मशाल या चिन्हावरच वोटिंग करायची आहे. त्यामुळे फार असं गोष्ट आपल्याला इलेक्शन जड नाहीये, पण त्या करत असताना आपण लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे. आणि एक दुसरं भाऊ, एक आता आमच्या मतदारसंघामध्ये एक वेगळा विषय आहे, तो तुम्हाला एक रहस्य सांगतो. आता एक जसं जसं इलेक्शन जवळ येईल तसं आताच चालू झालंय, तुम्हाला फोन येईल, तो फोन काय येईल, काय भावा कुठे आहे, शेवटीला मी तुझाच आहे, मला तूच पाहिजे, त्याच्या काय नादी लागतो, तू माझा आहेस. आता पाच वर्ष संपत आलेत, आता फार थोडे दिवस राहिलेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक भावाची याची त्याची सगळ्यांची आठवण त्यांना येईल. तरी आपण एवढंच समजायचं की ते ज्याला बोलतो लबाड डाका ढोंग करतोय त्यातला प्रकार आहे, तर ते आपले सगळेच कार्यकर्ते निष्ठावंत शिवसैनिक आहेत, त्यांना ते उलटे जे लोक कुठे आहेत ते लोक त्यांना पण माहिती आहे की शिवसेना आणि उद्धव साहेब यांना यांच्याबरोबर त्यांना पण यायचं आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये लोकसभेनंतर आपलं चित्र या मतदारसंघ अजून थोडं वेगळं असेल. आणि मी तुम्हाला सगळ्यांचे माझे सगळेच या ठिकाणी पदाधिकारी आहेत, या सर्वांच्या साक्षीने तुम्हाला भाऊ एवढंच सांगतो की या मतदारसंघात पंचवीस ते तीस हजाराचा लीड आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे यांना देऊ आणि प्रचंड मताने त्यांना विजय करण्यासाठी आमचा कर्जत खालापूरचा मालाचा मोलाचा वाटा असेल, हे त्या सर्वांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.